या हत्याकांडातील दोन आरोपी राजू शिंगटे जो पोलीस ड्रायव्हर होता आणि एक पट्टेवाला जो पोलिसांना मदत करणारा असा झिरो नंबरचा पोलीस कामटे याच्याबरोबर, त्यांनी आज जामीन अर्जाचे त्यांची चौकशी झाली आणि आरोपीतर्फे आणि सरकारतर्फे आज युक्तिवाद न्यायालयात सादर करण्यात आले आणि न्यायालयाने या दोन्ही जामीन अर्जाचा निकाल दिनांक अठरा अठरा ऑगस्टला ठेवलेला आहे. बस.
नाही, ने- नेमकं एकंदरीत डिफेन्सचं म्हणणं ऐकल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
आरोपीतर्फे असा युक्तिवाद करण्यात आला की घटनेच्या वेळेला जो पोलीस ड्रायव्हर होता तो फक्त वरिष्ठांच्या आदेशानुसार काम करीत होता आणि त्याचप्रमाणे दुसरा जो आरोप होता पट्टेवाला, याच्यातर्फे देखील असा युक्तिवाद करण्यात आला होता की याच्या नावाबद्दल साक्षीदारांच्या जबाबामध्ये विसंगती आहे, तफावत आहे, साक्षीदारांचे उशिरा जबाब घेण्यात आला आहे. याला आम्ही उत्तर न्यायालयात दिलेलं आहे आणि जामीन अर्जाच्या वेळेला प्रामुख्याने सकृत दर्शनी काय पुरावा याचाच विचार केला जातो, यावर आम्ही आग्रही प्रतिपादन केलं आणि न्यायालयाने अठरा ऑगस्टला या जामीन अर्जाच्या चौकशी निकाल जाहीर करण्याचं निश्चित केलेलं आहे. माझ्यासोबत सांगली येथील जिल्हा सरकारी वकील उल्हास चिपरे हे देखील हजर होते.